नमस्कार मंडळी, gavshivar YouTube चॅनलच्या वतीनं सुरू असलेल्या गावशिवार वाचन पंधरवडा या उपक्रमाअंतर्गत आपण न पेटलेले दिवे हे राजा शिरगुप्पे यांचं पुस्तक वाचतो आहोत. त्यातला चौथा भाग आज आपण वाचणार आहोत. हा चौथा भाग आहे दिपाली. आपण हा भाग शेवटपर्यंत बघावा. दिपाली. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी, बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. छातीवर हातांची ऐटदार घडी ठेवून सावधान पोझिशन घेतल्यावर अख्ख्या शरीराला नैसर्गिकरित्याच एक आक्रमक ताण आलेली दिपाली. समोर तिच्या वस्ती शाळेतील पहिली ते चौथी मिळून इनमिन 15-16 मुलं आणि 15 ऑगस्टला मी पाहुणा. सरिताताई, उदयदादा आणि 30-40 गावकरी एवढेच प्रेक्षक असूनही ही 10 वर्षाची चिमुरडी गात होती. हजारो श्रोतेगण समोर असल्याच्या आविर्भावात. पिवळ्या रिबिनीत करकचून बांधलेल्या वेण्यांच्या दोन शेपट्या, फुगीर बाह्यांचा निळा जांभळा फ्रॉक, गव्हाळी रंगाच्या चेहऱ्याच्या रुंद कपाळावर छानशी, आजकाल दिसते तशी कृत्रिम नव्हे, गंधाची टिकली. मात्र चेहऱ्यावरच्या सर्व भावात अगदी सहजगत्या तिच्या चेहऱ्यावर उमटलेल्या हास्यात देखील जाणवणारा प्रचंड आत्मविश्वास. तिच्या गाण्यानं माझ्या मनात आभाळ भरून आलेलं. सरिता मुलगी स्मार्ट आहे हं, मी सरिताकडे कौतुकाने पाहत म्हटलं. सरिता ही माझी जुनी विद्यार्थिनीच. विद्यार्थी दशेपासून विविध पुरोगामी चळवळींकडे आकर्षित झाली. कॉलेजमधील कबड्डीची राष्ट्रीय पातळीवरची खेळाडू, MA B.Ed झाली. विद्यार्थी वयातच भेटलेल्या अशोकसारख्या जीवनदानी कार्यकर्त्याच्या प्रेमात पडून तिची जीवनसाथी बनली आणि त्याच्याबरोबर धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी चाललेल्या चळवळीत गुंतली. अशाच एका धरणग्रस्तांच्या पुनर्वसाहतीत संघटनेनं शाळा सुरू केली. सरिताने आपल्या अध्यापनाच्या आवडीनं शिक्षिकेची जबाबदारी स्वीकारली. संघटनेचाच आणखी एक कार्यकर्ता उदय तिचा सहकारी झाला. अल्पावधीतच सरिता आणि उदय शाळेतल्या मुलांचे व वसाहतीतील गावकऱ्यांचे लाडके ताई व दादा झाले. मग जिल्हा परिषदेने शाळेला मान्यता दिल्यावर आपला अधिकृत शिक्षक पाठवून दिला. पण गावकऱ्यांनी आणि शाळेच्या छोट्यांनी त्याला गाव सीमेवरूनच माघारी पिटाळलं. सरिता व उदय यांच्यासाठी शाळा हा केवळ पोट भरण्याचा उद्योग नव्हता. चळवळीचा आत्मा त्यांनी इथेही ओतला. शिक्षणातले वेगवेगळे प्रयोग, शिक्षण जीवनाभिमुख करण्यासाठी वेळोवेळी शासकीय नियमांची आणि यांत्रिक कार्यपद्धतीची धाडसाने चालवलेली मोडतोड, यामुळे सरिताताई आणि उदयदादाची शाळा अख्ख्या तालुक्यातील परंपरेने चाललेल्या शाळांसाठी डोकेदुखी झाली आहे. आदर्श शाळा कशी असावी यासाठी शिक्षण खात्याचे अधिकारी बाकीच्या शाळा मास्तरांना सहजच या शाळेकडे बोट दाखवतात. खेळापासून सर्व शिक्षा अभियानापर्यंत सर्वच बाबतीत आघाडीवर असलेली ही शाळा आपल्याकडील साधनांच्या अभावाचं भांडवल करीत नसल्यामुळे केवळ पगारासाठी नोकरी पत्करलेल्या इतर शिक्षकांना सरिताच्या या लष्कराच्या भाकऱ्या वाढतात. केंद्र शाळेच्या व तालुका पातळीवरच्या शिक्षकांच्या गटसंमेलनामध्ये सरिताच्या विधायक सूचना व कार्यक्रम त्यांच्या दृष्टीने भलत्याच त्रासदायक. तिच्या माघारी ते तिची टिंगलही उडवतात, पण उघड विरोध करू धजत नाहीत. तिच्या कामाची आणि कार्यकर्त्या म्हणून असलेल्या चारित्र्याची त्यांना एक प्रकारे ही दहशतच आहे. अशी सरिताची सर्वचर्चित शाळा मला पाहावायची होती. त्यामुळे 15 ऑगस्टच्या ध्वजवंदनासाठी पाहुणा हे एक माझं तिथं जाण्यासाठी केवळ निमित्त होतं. अशोकच्या पाठीमागे मोटरसायकलीवरून मुख्य रस्त्यापासून 1-1.5 किलोमीटर आत असलेल्या धरणग्रस्त वसाहतीत सकाळीच 8:30 वाजता पोहोचलो. कोकणातला हिरवा तजेलदार निसर्ग, शिवाय श्रावण महिना, नुकतीच पावसाची झड येऊन गेलेली. पोहोचलो तेव्हा शाळेच्या विस्तृत पटांगणावर 15-16 मुले कवायतीच्या शिस्तीत उभे. ध्वजस्तंभाच्या कट्ट्याभोवती रांगोळी व फुलांनी सजावट केलेली. पाहुण्यांच्या उभारण्याच्या जागा रांगोळीने चिन्हांकित केलेल्या. मुलांच्या समोर त्यांचा ग्रुप कॅप्टन देखील झोकात उभा, नव्हे उभी. मागे वसाहतीतली 50-60 पुरुष स्त्रिया देखील कौतुकाने सोहळ्यासाठी जमलेले. मग पंतप्रधान किंवा राष्ट्रपती ध्वजारोहण करताना जो सोहळा चालतो त्याचे या एवढ्याशा वस्तीला पुनर्दर्शन. या ग्रुप लीडर छोट्या मुलीनं ज्या झोकात, आवेशात आणि विश्वासात आपल्या त्या छोट्याशा परेडचं संचलन घडवलं, मला पाहुणा म्हणून ध्वज फडकावण्यासाठी विनंती वजा सूचना केली. ते सारच केवळ लहान मुलं करतायत म्हणून कौतुकास्पद नव्हे, तर सरिता उदयसारखे शिक्षक सर्वच शाळांना लाभावेत असं मनपूर्वक वाटायला लावणार. राष्ट्रगीत झालं. मग शाळेच्या दोन खोल्यांपैकी एका मोठ्या खोलीत मुलांच्या भाषणांचा आणि गाण्यांचा कार्यक्रम सुरू झाला. पटांगणाच्या कोपऱ्यात मुलांनी एक छोटीशी फुलबाग फुलवली होती. तिथल्याच फुलांचा मुलांनीच तयार केलेला गुच्छ एका छोटीनं माझ्या हातात स्वागत म्हणून दिला. सरितानं मुलांना माझी ओळख करून दिली. मी जशी तुमची ताई किंवा हा उदय तुमचा दादा, तसे हे माझे दादा. फक्त मी जरा मोठ्या शाळेत म्हणजे कॉलेजात गेल्यावर त्यांनी मला शिकवलं. सरिताचं हे बोलणं ऐकताना मला एकदम जाणवलं, गुरुपेक्षा हे ताई दादा नातं जास्त खरं, जवळचं आणि मोकळेपणाचं.
केवळ वयानं ज्येष्ठ म्हणून आपण या मुलांच्या पुढे दोन पावलं चाललो आहोत. काही पावसाळे जास्त पाहून स्वतःला अनुभवी समजतो आहोत, पण आपण सर्वज्ञ कुठं होतो? शिक्षक म्हणजे ज्ञान मिळवण्याच्या प्रक्रियेत या मुलांचे अग्रिम सहप्रवासी असतो एवढेच. गुरु वगैरे थोडा आगाऊपणाचा आहे. सरिताच्या सहज ओळखीतून तिने मला दिलेल्या या जाणीवेबद्दल मी तिचे मनोमन आभार मानते. मी असा विचारात मग्न असतानाच सरितानं जाहीर केलं, आता दीपाली भागवत आपल्या पुढे एक गीत सादर करेल. नाव उच्चारल्याबरोबर मगाशी ती ग्रुप कॅप्टन टुनकन उडी मारून मुलातनं उठली. आमच्या टेबला शेजारी आत्मविश्वासपूर्वक उभी राहिली. हाताची घडी घातली आणि गायला लागली, बेटी हूं मैं बेटी मैं तारा बनूंगी. मुलगी स्मार्ट आहे ना? मी न राहून सरिताकडे माझं मत नोंदवलं. सरिता ही अत्यंतिक प्रेमाने तिच्याकडे पाहत समाधानाने कुजबुजली, सर माझी वाघीण आहे ती. मुलांच्या गाणी व भाषणानंतर माझा पाहुणा म्हणून भाषण संपल्यावर पुन्हा शाळेच्या पटांगणात मुलांचा एक कबड्डीचा लुटूपुटूचा सामना झाला. दोन्ही संघात मुलं मुली मिश्र होत्या. माझ्या एकदम लक्षात आलं की मगाशी कार्यक्रमात इतरत्र दिसतात तसे इथं मुलं आणि मुली वेगवेगळे बसलेले नव्हते. सरिता आणि उदयनं ही स्त्री पुरुष भेदाची जाणीव इथं नष्ट करण्याचा चांगलाच प्रयत्न केला होता. दीपाली एका संघाचं नेतृत्व करत होती. तिची पट काढण्याची पद्धत, चढाईतली गंभीरता सारच आणखी एक राष्ट्रीय खेळाडू जन्माला येत असल्याचा विश्वास निर्माण करीत होतं. सरिता म्हणाली, माझी मुलं सातवीच्या मुलांना भारी आहेत. कार्यक्रम संपल्यावर सरिताच्या घरी चहा पिण्याच्या वेळी सरितानं मला दीपालीचे बरेच किस्से सांगितले. सांगताना तिच्याबद्दल कौतुक मिश्रित अभिमान तिच्या शब्दाशब्दातून वाहत होता. सर, ही मुलगी पहिल्यापासून अगदी धाडशी आणि हुशार आहे. ती पहिल्यांदा मोर्चात आली त्यावेळी तिचं वय होतं केवळ 5 वर्ष. इतरांसारखंच तिलाही तिचे आईबाप घरी ठेवून निघाले होते, पण तिने येण्याचा हट्टच धरला. भर दुपारच्या उन्हात ती मोर्चातनं चालली चांगली 5 किलोमीटर, आणि ते सुद्धा घोषणा देत. तहसीलदार कचेरीसमोर तिनं भाषणही केलं. तिचं ते वाक्य, आमचं गाव तरी आम्हाला द्या, नाहीतर आम्हाला पाण्यात बुडवून मारून टाका. मला आठवतं, तहसीलदार सुद्धा हेलावला ते ऐकून. तिला बोलावून त्यानं सर्वांसमक्ष सांगितलं, बाळ, तुझा गाव आम्ही नव्यानं आहे तसा बांधून दिल्याशिवाय धरण बांधणार नाही. कलेक्टर कचेरीसमोर 2 महिने आपण धरणं धरून रस्त्यावर बसलो नव्हतो का? दीपाली पण होती त्यात. गाणी म्हणायची, भाषणं करायची, चळवळीची सगळी गाणी पाठ आहेत तिला. कलेक्टरनं स्वतः एकदा तिचं भाषण ऐकलं, भारावूनच गेले. तिच्या आईवडिलांना म्हणाले, हिला खूप शिकवा, तिच्या शिक्षणाचा सगळा खर्च मी करतो. धरणं उठेपर्यंत 2 महिने तिनं तिथं रस्त्यावर काढले विना तक्रार.
आता परवाचाच एक प्रसंग तुम्हाला माहीत आहे. शाळेत माध्यान्ह भोजना राबवली जाते. आम्ही ती योजना कोणा एकाला कॉन्ट्रॅक्ट देण्याऐवजी जरा वेगळ्या पद्धतीनं राबवली आहे. दररोज एका पालकाने जेवण शिजवायचं आणि मुलांना वाढायचं. पैसेही वाचले आणि आपल्याच मुलांसाठी म्हटल्यावर जेवणाचा दर्जाही उत्तम. पण त्या दिवशी मी आणि उदय तालुक्याला ऑफिसमध्ये गेलो होतो. शाळेत फक्त मुलंच होती. ज्या पालकाच्या घरची पाळी होती त्यांची काही अडचण असावी. वेळेत जेवण आलं नाही. मुलं तर भुकेच दिली. या पट्टीनं काय करावं? सरळ सगळ्या मुलांना रांगेत घेऊन ताटं वाजवत त्या पालकाच्या घरावर मोर्चाच काढला. ते पालक तर लाजून गेलेच, पण ही गोष्ट गावभर झाल्याने इतर पालकही आता सावध झाले. वेळेआधीच अर्धा तास इथं जेवण पोहोच होतं आता. म्हणजे आणखी एक सरिता तयार होते तर तिच्याकडून मला खूप अपेक्षा आहेत सर. सरिता शिक्षिकेच्या आत्मीयतेनं उत्तरली. परतताना पुन्हा एकदा शाळेत गेलो, मुलांना भेटलो. दीपालीला जवळ बोलावलं. न लाजता लगबगीनं पुढं आली. तिचं डोकं कुरवाळत विचारलं, दीपाली, शाळा शिकून काय होणार तू? मोठे मोठे डोळे करीत सरिताकडे पाहत ताई असं उत्तर देत ती खुदकन हसली. त्या क्षणी तरी सरिताचं ताई पण तिचा सर्वात मोठा आदर्श होता हे मला कळलं. पुढे 1-2 महिन्यांनी आम्ही संघटनेमार्फत तालुक्यात आरोग्य यात्रा काढली. तालुक्याच्या गावी आम्ही स्वस्त दरातलं औषध दुकान सुरू केलं होतं. त्याचा प्रचार आणि एकूण आरोग्य व्यवस्थेत औषध कंपन्या व वैद्यकीय यंत्रणा कशा प्रकारे सर्वसामान्यांची लुटमार करीत आहेत याविषयी प्रबोधन असा ह्या यात्रेचा हेतू होता. त्यासाठी आम्ही आरोग्य चळवळीची गाणी आणि या विषयावरील एक विनोदी नाटुकलंही बसवलं होतं. यात सरिता सहभागी झाली होती. आवर्जून दीपालीही. दीपाली गाणी म्हणायची, आजारांविषयी माहिती सांगायची. यात्रेतलं पोस्टर प्रदर्शन बघायला येणाऱ्या गावकऱ्यांना पोस्टरवरची माहिती तज्ज्ञ असल्याच्या ऐटीत समजावून सांगायची. मला तिचं खूप कौतुक वाटायचं. चौथीची वार्षिक परीक्षा संपली. नव्या परीक्षा पद्धतीप्रमाणे उत्तरपत्रिका दुसऱ्या शाळेच्या शिक्षकांनी तपासायच्या होत्या. सरिताचा मला फोन आला. सर, एक गंमत सांगते. काय झालं? आपली दीपाली आहे ना, तिला एका पेपरला 98 मार्क्स पडले. तर तिनं भांडणच काढलं माझ्याशी. म्हणाली, या पेपरला मला 100च मार्क्स पडायला हवे. शेवटी तिच्या हट्टामुळे मी तिचा पेपर मागवून घेतला. खरोखर तिला 100 मार्क पडायला हवे होते. मी त्या संबंधित शिक्षकाला विचारलं. ते म्हणाले, 100पैकी 100 दिले तर अधिकारी तुमच्यावर संशय घेतील, तुम्हीच कॉपी करायला मदत केली म्हणतील किंवा पुन्हा परीक्षा घेण्यासाठी आग्रह धरतील, म्हणून मी 2 मार्क्स कमी दिले. त्यांचं हे स्पष्टीकरण ऐकून मी जाम झाडलं. त्यांना म्हटलं, एकदा का 10-10 परीक्षा घेऊ दे.
माझ्या मुलांबद्दल मला खात्री आहे, जे न्याय आहे तेवढंच तुम्ही करा. दीपाली आता पाचवीसाठी तालुक्याच्या गावातील हायस्कूलमध्ये येऊ लागली. बस स्टॉपवर उतरून माझ्या घराच्या दारावरूनच ती पुढे शाळेला जायची. सोबत आणखीही तिच्या भागातली मुलं मुली असायची. मी दारात दिसलो की ती ओळखीचं हास्य करायची. एकदा मी तिला हाक मारून बोलावलं. दिवाणखान्यातील पुस्तकांची कपाटं बघून विस्फारित नजरेनं माझ्याकडे पाहत म्हणाली, एवढी पुस्तकं तुम्ही वाचता? हां, मग त्याशिवाय दादा कसं होता येईल? मी मिश्किलपणे म्हणालो. हायस्कूलला आल्यावर सुरुवातीचे काही दिवस जेव्हा जेव्हा ती रस्त्यावरून जाताना दिसायची तेव्हा तिची मुक्त किलबिल आणि हास्याची किनकिन ऐकू यायची. पण काही दिवसानंतर ती मुक्यानंच आपल्या मैत्रिणीबरोबर जाताना दिसू लागली. पूर्वी माझ्या दारावरून जाताना मी दिसतो का ते पाहत जायची, आता मात्र ती कुठेच पाहताना दिसत नव्हती. तिची नजर रस्त्यावर खाली झुकलेली असायची. चुकून माझ्याकडे नजर गेलीच तर मलूल हसायची, बोलायची काहीच नाही. एक दोनदा मी बोलावलं, पण उशीर होतोय म्हणून तिनं ते हेतुता टाळलं. तिच्या चेहऱ्यावर आणि हालचालीतून कसल्या तरी अनामिक दडपणानं ती वागते आणि दिवसागणिक ते वाढत जातंय असं मला दिसू लागलं. एकदा सरिता भेटली, तिला म्हटलं, दीपालीचं काय बिघडलंय बघ जरा, ती आजार आहे का? घरी शाळेत काही त्रास आहे? सरिता जरा गंभीर झाली, म्हणाली, मलाही ते जाणवते सर. मी एक दोनदा त्यासाठी तिच्या घरीही गेले होते, पण काही बोलायलाच तयार नाही. मलाही टाळते सध्या. तिची आई पण सांगते ती पूर्वीसारखी उत्साहाने अभ्यास करीत नाही. दीपालीच्या हायस्कूलमधील माझ्या ओळखीचे एक शिक्षक सहज भेटले असता मी विचारलं, सर, ती रायवाड्याची दीपाली भागवत तुम्हाला माहिती आहे का? त्या शिक्षकांनी कपाळावर बारीक आठी चढवली. मग थोड्याशा त्रासिक स्वरात म्हणाले, ती आगाव कार्टी होय. अहो, ती सुरुवातीला वर्गात सारखं पुढं पुढं करायची, आमच्याच चुका काढायला लागली. दोन चारदा असं झापलं म्हणता आता मान वर करून पाहत नाही. शिक्षकांशी कसं वागावं याचे साधे संस्कार नाही त्या मुलांवर. खालच्या वर्गात काय करतात ते मास्तर कोण झाले? अलीकडे शाळाही फार चुकवते ती, पालकांना पत्र पाठवलंय आम्ही. तर एकूण वस्तुस्थिती माझ्या लक्षात आली. मी पुढे काही बोललो नाही. नंतर एक दिवस सरिता मला सांगत होती, सर, दीपालीनं शाळेत जायचं बंद केलंय. आईबरोबर ती आता मजुरीला जाते. मी किती समजावलं पण ती ऐकत नाही. हे सांगत असताना पराक्रमाची शर्थ करूनही.